माझं नाव Jayaram kotera हलगवार. मी राहतो मंडणगड, जिल्हा रत्नागिरी, तिथून मी आलो आहे. आणि मला Madhavbaugबाबत माझे एक मित्र आहेत, सचिन हावराडे म्हणून, खेडला खेडला असतात ते, जिल्हा रत्नागिरी. त्यांच्याशी बऱ्याच वेळेला मला भेटायचे, त्यावेळेला विचारायचो मी डायबिटीजबद्दल, कारण त्यांना कमी वयातच डायबिटीसचा आजार झालेला होता आणि शुगर कायम तीनशे किंवा त्याच्यावरती असायची त्यांची. त्यामुळे त्यांच्याकडून मला मलाही शुगर असल्यामुळे मी त्यांना विचारत असायचो. तर त्यांच्याकडून मला कळालं की मा Madhavbaugला त्यांनी ट्रीटमेंट घेतले आणि आता पाच सात वर्ष झाली त्यांची शुगर पूर्णपणे नॉर्मल आहे. आणि त्यामुळे मी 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 पण Madhavbaugलाच म्हणजे येण्याचा मी विचार केला. बरीच वर्ष जाऊया जाऊया करून जात जाणं होत नव्हतं, पण दरम्यान मागच्या एक दोन तीन महिन्यामध्ये थोडंसं कामाचा व्याप आणि जेवण खाणं वगैरे सगळं बदलल्यामुळे माझा H B A C one दहावर गेला. मग त्यामुळे मला मग एकदमच डेंजर पोझिशनला गेल्यामुळे मला प्रथम मी ग्लोबल हॉस्पिटलला परेलला स्नेहा कोठारी मॅडमकडे जाऊन पहिल्यांदा ट्रीटमेंट घेतली आणि एक महिनाभर तिथली ट्रीटमेंट चालू ठेवून थोडंसं कंट्रोल आलं, म्हणजे H B A C one माझं आठवरती आलं. त्याच्यानंतर मी म्हटलं की पूर्णपणे मला डायबिटीज कमी करायचा होता, किंवा जसं मी बरेच वेळेला सोशल मीडियावरती ऐकलं होतं की डायबिटीस रिव्हर्सल होतं आहे, पण ते असं ऐकिवातच वाटत आहे किंवा हे नुसतं सांगतात, हे होईल की नाही काय माहीत नव्हतं. मग शेवटी मी विचार केला की आपण Madhavbaugमध्ये जाऊन प्रत्यक्षात त्याची माहिती घेणं जास्त गरजेचं आहे. म्हणून मी अचानकच एक सात तारखेला इकडे आलो आणि प्रथम दीपाली देशपांडे मॅडम यांना भेटलो. त्यांनी मला सगळे माझे रिपोर्ट्स बघून मला सांगितले की एक सात दिवसाचा तुम्हाला कोर्स करावा लागेल आणि तुमचं जे काय रिपोर्ट्स आहेत त्याच्याप्रमाणे तुमचं डायबिटीस रिव्हर्स होऊ शकतं. आणि फक्त आता आम्ही सात दिवस जे तुम्हाला हे प्रोसिजर इथे शिकवल्या जातील किंवा जेवण खाणं राहणं व्यायाम वगैरे त्या गोष्टी कंटिन्यू आपण जर पुढचे तीन महिने आपण आपल्या जीवनाच्या जीवनशैलीमध्ये हे के वापरलात तर तुम्हाला डायबिटीस रिव्हर्स व्हायला मदत होईल. तर त्याप्रमाणे मी ॲडमिट होऊन इथे सुरुवातीला ॲडमिट झालो सात दिवस. आणि आता सात दिवसात जे दररोजचे सकाळ सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे साडेचार वाजल्यापासून साडेसातपर्यंत जसं व्यायाम असेल, योगा असेल, वॉकिंग असेल.
डायबिटीस किती?
पण एक मला विशेष वाटतं, प्रत्येक ठिकाणी रेकॉर्ड व्यवस्थित केलं जातं. म्हणजे जसं सकाळी उठल्यानंतर वॉकिंगच्या आधी बी पी, वॉकिंगच्या नंतरचा बी पी, तसंच प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण जरा व्यायाम वगैरे करतो किंवा ह्याच्यावरती मशीनवरती चालतो, त्याच्यानंतरचे रेकॉर्ड्स आणि ते वेळच्या वेळी ठेवल्यामुळे ते आपण कुठे आहोत आणि काय आहे त्याचेसुद्धा लक्षात येतं. आणि अशा प्रकारे सुरुवातीला मला थोडंसं चालताना थोडासाच शेवटी शेवटी दम लागायचा, पण आता पंचकर्म जवळपास दहा ते बारा पंचकर्म केलेले आहेत आणि शरीर हलकं वाटतं. आणि इथलं जे जेव जेवणाची जेवण जरी कमी असलं तरी ते पोटभर आहे असं वाटतं, कारण पूर्वी खूप खाल्लं म्हणजेच पोट भरतं आहे असं वाटायचं, पण आता एक चपाती किंवा ते बा चार पाच भाज्या, वास्तविक जे हवं तेच, नाहीतर इतर वेळेला आपण भरपूर खाऊन खाल्लं म्हणजे पोट भरलं किंवा खूप कॅलरीज हे मिळाल्या, आपल्याला ताकद मिळाली असं नसून ते चुकीचं होतं. त्या बाकीच्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी ज्या जीवनात चुकीच्या होत्या त्या इथे आल्यानंतर इथल्या ज्या लेक्चर्स असतील किंवा इथं जे रुटीन होतं त्याच्यातून बऱ्यापैकी मला फायदा झाला आहे. आता माझं डायबिटीसची एक गोळी इथं तीन वेळा होती, ती जवळपास बंद झाले आणि एक फक्त चालू आहे, आणि तीसुद्धा एक पंधरा दिवस जे आता रुटीन कंटिन्यू ठेवल्यानंतर पुढची एकदा एक महिन्याने टेस्ट होईल, त्यावेळेला ती बहुतेकशी बंद झालेली असेल. अशा प्रकारे डायबिटीस खरोखर म्हणजे आज जर अशा प्रकारे जे त्यांनी शिकवलं आहे त्याप्रमाणे जर आम्ही आत्मा आत्मसात केलं पुढच्या तीन महिन्यामध्ये तर ते खरोखरच डायबिटीस रिव्हर्स होईल याची याच्याबद्दल काय शंका वाटत नाही. आणि इथल्या जे स्टाफ आहे सर्व, जो भले किचनमधला असेल किंवा इतरही ठिकाणचा हॉस्पिटलमधला, तो खूप हेल्पफुल आहे सगळ्यांना आपुलकीने. जसं असं आपण कुठेतरी हॉस्पिटलमध्ये कुठेतरी आहोत असं वाटत नाही, तर घरीच असल्यासारखं वाटतं. आणि अशा खेळीमेळीच्या वातावरणामुळे परत फक्त एकच आहे, थोडंसं मेडिटेशनबाबत इथं शिकवतात, पण ते म मला वाटतं की कोणत्या तरी चांगल्या मेडिटेशन सेंटरकडून या बाबतीत जरा घेतलं तर ते आणखीन त्याला पूरक होईल असं मला वाटतं. ओम शांती. नमस्कार.